नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे H S K Marathi G K या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा पहिला प्रश्न बघूया. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नवीन खाजगी सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? निधी तिवारी. भारताचे बावनवे सरन्यायाधीश कोण आहेत? न्यायाधीश बी आर गवई. महाराष्ट्राचे राज्यपाल सध्या कोण आहेत? आचार्य देवव्रत. दिल्लीचे नवीन मुख उपमुख्यमंत्री म्हणून कोणी शपथ घेतली? प्रवेश वर्मा. भारताचे पंधरावे उपराष्ट्रपती कोण बनले आहेत? C P Radhakrishnan. August दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय नौदलाचे सत्तेचाळीसवे उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती झाली? Vice admiral Sanjay Vatsayan. Railway संरक्षण दलाच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? सोनाली मिश्रा. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये मणिपूरचे मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती झाली? डॉक्टर पुनीत कुमार गोयल. दोन हजार पंचवीसमध्ये इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशनचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? V Narayan. Securities and Exchange Board of India म्हणजेच सेबीचे अकरावे अध्यक्ष कोण बनले आहेत? तुहिन कांता पांडे. भारतीय रिझर्व्ह बँकेचे सव्वीसवे गव्हर्नर कोण बनले आहेत? संजय मल्होत्रा. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे कार्यकारी संचालक कोण आहेत? केशवन रामचंद्रन. भारताचे सव्वीसवे मुख्य निवडणूक आयुक्त कोण बनले आहेत? ज्ञानेश कुमार. महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? दिनेश वाघमारे. महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? राहुल नार्वेकर. भारताचे सध्याचे अर्थमंत्री कोण आहेत? निर्मला सीतारामन. महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री म्हणून कोणी शपथ घेतली? दादा भुसे. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगचे अध्यक्ष कोण आहेत? व्ही राम सुब्रमण्यम. दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री कोण आहेत? रेखा गुप्ता. भारताचे निवडणूक आयुक्त म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? विवेक जोशी. एस बी आय कार्डचे एम डी आणि सी ई ओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? सलीला पांडे.
फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे द्वितीय प्रधान सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? Shaktikanta Das. Food corporation of इंडियाचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? आशुतोष अग्निहोत्री. भारतीय क्रिकेट नियामक मंडळचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? देवजीत सैकिया. राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोग अध्यक्ष कोण आहेत? अंतरसिंग आर्य. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पहिली महिला कायदा सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? अंजू राठी राणा. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे नवीन न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? न्यायाधीश जॉयमाला बागची. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये जम्मू काश्मीर आणि लडाख उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? न्यायाधीश न्यायमूर्ती अरुण पल्ली. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या तेवीसव्या कायदा आयोगाचे अध्यक्षपद कोणाची नियुक्ती करण्यात आली? न्यायमूर्ती दिनेश माहेश्वरी. रतन टाटा एन्डोमेंट फाउंडेशनच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? एन चंद्रशेखर. टाटा ट्रस्टचे वर्तमान अध्यक्ष कोण आहेत? नोवेल नवल टाटा. केंद्रीय राखीव पोलीस दल सी आर पी एफचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? ज्ञानेंद्र प्रताप सिंग. दिल्ली हायकोर्टचे नवीन मुख्याधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय. वाणिज्य आणि उद्योग मंत्री पी पियुष गोयल यांनी जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रीय हळद बोर्ड सुरू केले. या मंडळाचे पहिले अध्यक्ष कोण? पल्ले गंगा रेड्डी. भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक कोण बनले आहे? के संजय मूर्ती. पंजाब नॅशनल बँकेचे नवीन एम डी आणि सी ई ओ कोण आहेत? Ashok Chandra. State bank of इंडियाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? चल्ला श्रीनिवासू शेट्टी. दिल्ली जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? रोहन जेटली. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय अर्थ मंत्रालयमध्ये महसूल सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? अरविंद श्रीवास्तव.
महाराष्ट्राच्या पहिला महिला मुख्य सचिव कोण आहेत? Sujata Saunik. Bar council of इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची पुन्हा निवड झाली आहे? मनन कुमार मिश्रा. भारताचे नवीन सेनाप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? Upendra Dwivedi. Chief of Defence Staff Anil Chauhan. भारताचे वायुसेना प्रमुख अमरप्रीत सिंग. भारताचे नौदल प्रमुख दिनेश कुमार त्रिपाठी. भारतीय तटरक्षक दलचे सव्वीसवे महासंचालक परमेश शिवमणी. भारतीय लष्कराचे उपप्रमुख एन एस राजा सुब्रमणी. हवाई दलाचे नवीन उपप्रमुख नर्मदेश्वर तिवारी.